वाले ते या भांडूप नगरीचे. भांडूप म्हणजे भजनाची पंढरी आणि त्या या भांडूप नगरीचे वाघ आहेत, वाघ. आताच आयाळ फुटता शिवा, ते नंतर बोलतील, पण तो पण माझ्या म्हणण्याचा प्रभाव. मी त्यांना मागे एकदा म्हटलं होतं, तर माझा प्रभाव जास्त आहे त्यांच्यावर. जास्त काय वावगं इथे बोलायचं नाहीये, मैत्रीपूर्ण लढत आहे. टायमाचा लिमिट, नोटेशन सांगता सांगता येईल.
ज्येष्ठ बुवा सन्माननीय कृष्णाजी तोरसकर माऊली येथे उपस्थित झालेले आहेत. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. त्यांचे आशीर्वाद आपल्या मंडळाच्या पाठीशी असू दे. धन्यवाद.
सन्माननीय जे पी जनार्दन पेडणेकर बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं स्वीकारतो, धन्यवाद. संजय पवार पवार बुवा यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संघटनेचे खजिनदार आहेत, आता सुरुवात केला नाही आपण. आणि सन्माननीय गणेशजी जांभळे बुवा यांच्याकडून सुद्धा हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्व मान्यवरांचे आभार. वाघाच्या गुहेत येऊन वाघाक ललकारना तसा बरा नाही. खरं तर सुशील बुवा गोठणकर आणि आम्ही भजन संप्रदायाची काय जी सुरुवात आहे थोडीशी मागे पुढे असेल, स्पर्धेच्या माध्यमातून आजवर आम्ही एकत्रच आहोत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण आज ते ज्या स्थानावर आहेत ते तिथे आहेत, आम्ही इथे आहोत. आज ह्या पहिल्या पंक्तीनंतर त्या दुसऱ्या पंक्तीमध्ये आम्ही त्यांना पाहतो आहोत. त्यांची प्रगती जे ठिकाणावर ते आहेत, दिलसे खुश आहे. तुमची प्रगती अशीच उत्तरोत्तर दिन दुगनी रात चौगनी होत राहो अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो. रूपाचा अभंग, रूपावर तर बोलणं बरंच काय, गोंडस बाळच जणू अजूनही यौवनात मी. हा, हे सर्व बक्षीस संघटनेला द्या. कोण ते? नक्कीच किती जमा होता त्याच्यावर डिपेंड आहे, म्हणजे दिल्यासारखा वाटो व्हावा मागा. बुवा कसं आहे, एक वेळ केस गेलेले असतील चालतील, पण गेलेली केस असता कामा नये, नाही का? हा, केस गेलेले असतील तरी चालतील, पण गेलेले केस असता कामा नये. ते असू दे ना, त्या बायकोचा प्रेम आहे वहिनींचा.
आई जेव्हा डोक्यावर हात फिरवते तेव्हा केस यायला लागतात आणि बायको जेव्हा फिरवते तेव्हा जायला लागतात आणि नंतर जोडा शोभत नाही म्हणून ते लावावे पण लागतात सगळ्या बायकोसाठी. हो, काल परवा इलेक्शनच्या दिवशी बुवा इलेक्शनला गेले, इलेक्शन ऑफिसरने सांगितलं की तुमचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. बुवानी तसा केलाही. माऊलीला सांगून गेले नाही की मी वोट द्यायला जातोय. ती फोन करून दमली, फोन लागतही होता पण उचलत नव्हते. मला वाटतं सायलेंट मोडवर असेल. मेसेज करून दमली, ऑनलाईन दिसतायत, मेसेजचा रिप्लाय नाही. वहिनीने शेवटचा एक मेसेज पाठवला नाही, बटोगे तो कटोगे, विषय संपला. सागमप गमपनी धनी पद मप गमपनी बसा नि ध प म गम प म ग म ग सा नि सा प नि सा ग. गुरुजी इले पण ते लांब बसले तिकडे, काय त्यांका भीती आहे. नंदकुमार कांदेबो यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपलं शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतो, धन्यवाद. भाऊ अजिबात मान खाली घालूची वेळ येणार नाही. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, तो हा रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप म्हणाल तर जोडीवाल्यांचं आहेच, पण सगुण निर्गुण कटेवर कर ठेवून विटेवर उभं असलेलं पांडुरंगाचं रूप, शिवरायांचं रूप. साजी साधनी म्हणाल तर ज्यांना आपण षडरिपू म्हणतो, काम क्रोध मोह माया मद मत्सर, एकापेक्षा एक बलाढ्य राक्षस. एकाने जरी आपल्या आयुष्यामध्ये डोकं वर काढण्याचा प्रयत्न केला तर आयुष्याचं माथेर वाटोळा कुळशा काय म्हणाल ते, असे एकापेक्षा एक बलाढ्य राक्षस जे रूप पाहून सुखावतात ते पांडुरंगाचं रूप. रूप पाहता बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी. पनी स पनी स पनी म पनी म पनी म प ग म पनी प म ग म ग म पनी स स स स नि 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 प प प म म म ग ग म पनी प म ग म ग म पनी स ग म पनी प म ग म ग म पनी स ग म पनी प म ग म ग म पनी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. बाप रखमा देवीवर अर्थात ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की बहुत सुकृतांची जोडी, कुठेतरी चांगल्या कृत्यांची जोड आपल्या गाठीशी आपल्या पाठीशी आहे, म्हणून हे नामस्मरण आमच्या मुखातून येत आहे आणि तुमच्या ते कानावर पडत आहे. हीच गोष्ट सांगताना तुकोबाराय म्हणतायत, जन्मोजन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जीवाग्री येईल श्रीरामाचे. जीवेच्या अग्रभागी श्रीरामाचं नाव यायला सुद्धा कुठेतरी पुण्य संचय, पूर्वसंचय, आई वडिलांचा आशीर्वाद असावा लागतो, तो असाच नाही. बहुत म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर.
आगर सर्व बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल तो हा माधव, सानी धनी सा सा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.